हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या आशीर्वादानं तसेच शिवसेनेचे मुख्य नेते तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार तरुण तडफदार नेतृत्व असणारे अतुल मोकल यांची शिवसेनेच्या नवीन पनवेल शहर प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. त्याबद्दल शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख रामदासजी शेवाळे साहेब तसेच शिवसेना महानगर प्रमुख पनवेल प्रथमेश दादा सोमण यांचे अतुल मोकल यांनी मनापासून आभार मानले. तसेच या पदासाठी अतुल मोकल यांच्या मागे ठामपणे उभे असणारे त्यांचे मार्गदर्शक शिवसेना पनवेल तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे (बिनधास्त) भाई यांचेही त्यांनी आभार मानले असून या जबाबदारी भान ठेवून शिवसेना पक्षाच्या संघटना वाढीसाठी सतत काम करत राहीन आणि हिंदू हृदयसम्राट व धर्मवीरांची हिंदुत्वाची शिकवण अशीच पुढे घेऊन जात राहील असा विश्वास त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला आहे. अशाच अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकण संध्या न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन.